आज आपण बनवणार आहोत ओल्या वाटाण्याचे वडे. हे खायला खूपच चविष्ट आणि कुरकुरीत लागतात. तर चला आता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी बघू शकता मी हे वाटाण्याचे शेंगा छान अशी सोलून घेतलेली आहे, दाणे काढून घेतलेली आहे. आता आपण हे मिक्सरला लावून घेऊया. तर सर्वात आधी हे वाटाण्याचे दाणे टाकलेले आहे. त्यानंतर आता आपण याच्यामध्ये टाकूया हिरव्या मिरच्या. 4 ते 5 हिरव्या मिरच्या आपल्याला इथे टाकायच्या आहेत. त्यानंतर थोडंसं लसूण सोलून टाकायचं आहे आणि त्यानंतर टाकायचं आहे याच्यामध्ये कोथिंबीर. कोथिंबीर टाकल्यानंतर आता आपण याच्यामध्ये थोडंसं जिरा टाकूया आणि याचं एक वाटण तयार करून घेऊया दरदरा. तर बघू शकता या प्रकारे दरदरा वाटण तयार करून घ्यायचं आहे. वाटण करत असताना पाणी वगैरे अजिबात टाकायचं नाही आहे. याच प्रकारे दरदरा वाटण तयार करून घ्यायचं आहे पाणी न टाकता. तर आता आपण हा वाटण एका वाट्यामध्ये काढून घेऊया. तर बघू शकता या प्रकारे. आणि त्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, इथे टाकायचं आहे थोडंसं तांदळाचं पीठ. तर तांदळाचं पीठ जो आहे तो बाइंडिंगसाठी टाकायचा आहे अगदी थोडा. तर मी इथे अर्ध्या वाटीपेक्षा कमीच तांदळाचं पीठ टाकलेली आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे, 1 चमचपेक्षा कमी मीठ आणि थोडीशी हळदी पावडर टाकलेली आहे. आता आपल्याला इथे टाकायचे आहे तीळ. तीळ टाकल्यानंतर आता या सर्वांना छान असं मिक्स करून याचा एक डो तयार करून घ्यायचा आहे. बघू शकता या प्रकारे. आणि त्यानंतर आता हाताला पाणी लावून आता आपल्याला याचे वडे तयार करून घ्यायचे आहेत. तर बघू शकता आता या प्रकारे मी इथे वडे तयार करून घेत आहे. आधी असं गोल करून घ्यायचं आणि त्यानंतर प्रेस करून या प्रकारे तुम्ही सहजासहज वडे बनवून घेऊ शकता. आणि त्यानंतर आता या वड्यांना आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. मीडियम गॅसवर तेल ठेवायचं आहे आणि फ्राय करून घ्यायचं आहे. बघू शकता तेलाला छान असं गरम होऊ देऊन मीडियम गॅसवर यांना फ्राय करून घ्यायचं आहे. तर मी ते 4-5 वडे टाकलेले आहे फ्राय करायला आणि बघू शकता हे वडे छान असे फ्राय व्हायला लागलेले आहेत. आता यांना आणखीन काही वेळ फ्राय होऊ देऊया. बघू शकता हा जो कलर दिसतोय याला थोडा आणखीन डार्क होऊ देऊया. काही वेळानंतर बघू शकता सर्व वडे छान असे फ्राय झालेले आहेत. बघू शकता कलर पूर्णपणे चेंज झालेला आहे. आता आपण यांना काढून घेऊया. तर हे वडे फ्राय करताना एकच टीप म्हणजे अगदी फुल गॅसवर फ्राय करू नका, नाहीतर ते कच्चे राहणार. तर स्लो किंवा मीडियम गॅसवर यांना फ्राय करा, म्हणजे छान अशी शिजणार आणि कुरकुरीत पण होणार. तर बघू शकता याच प्रकारे आता आपल्याला सर्व वडे फ्राय करून घ्यायचे आहेत. आता मी हे सर्व वडे फ्राय करायला ठेवणार आहे. तुम्ही हे वडे टोमॅटो केचपसोबत किंवा दह्याच्या कढीसोबत खाऊ शकता. खूपच चविष्ट लागतात, छान असे कुरकुरीत बनतात. तर बघू शकता मी इथे थोडे वडे एका प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे आणि एक वडा मी तुम्हाला तोडून दाखवते. आणि बघा बाहेरून किती कुरकुरीत झालेला आहे आणि आतमधून बघा, आतमधून पण छान असं शिजलेलं आहे. दह्याच्या कढीसोबत हे वडे अप्रतिम लागतात. तर एकदा तरी या प्रकारे हे ओल्या वाटाण्याचे वडे नक्की ट्राय करा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.